या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता गाळा नंबर आठ, महालक्ष्मी मंदिर जवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क अंबादास, मोबाईल नंबर आठ सहा दोन सहा शून्य सहा तीन सात पाच दोन, श्रीनिवास नऊ सात सहा सात तीन तीन एक चार तीन दोन, सिद्धू नऊ सहा तीन सात आठ सात नऊ एक चार आठ.
सामान्यपणे न्यायालयात आपली भूमिका मांडण्यासाठी फिर्यादी आणि आरोपी यांना वकील नेमण्याचा अधिकार असतो. दोन्ही बाजूंनी वेगवेगळे वकील युक्तिवाद करतात आणि न्यायालयात ज्या बाजूचा युक्तिवाद खरा सिद्ध होतो त्या बाजूने न्यायमूर्ती निकाल देतात. पण तमिळनाडूच्या एका प्रकरणात आरोपीच्या बाजूने खटला लढणाऱ्या एका वकिलाने चक्क याचिकाकर्त्याच्या बाजूने याचिका दाखल केल्यामुळे चांगलीच खळबळ उडाली. सर्वोच्च न्यायालयाने या प्रकारावर तीव्र संताप व्यक्त करत बार कौन्सिलला संबंधित वकिलाविरोधात कारवाईचे आदेश दिले आहेत. तमिळनाडूमध्ये कथित कॅश फॉर जॉब घोटाळा प्रकरणासाठी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी चालू आहे. तमिळनाडूतील माजी मंत्री सेंथिल बालाजी या प्रकरणातील प्रमुख आरोपी आहेत. त्या व्यतिरिक्त इतरही अनेक जणांना या प्रकरणात सह आरोपी करण्यात आलंय. या प्रकरणावरून तमिळनाडूमध्ये मोठा राजकीय वाद चालू असून सेंथिल बालाजी यांना लक्ष्य केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर न्यायालयाच्या फसवणुकीच्या अनेक याचिका दाखल झाल्या असून त्यांची एकत्रित सुनावणी घेतली जात आहे. या दरम्यान शुक्रवारी सर्वोच्च न्यायालयासमोर एक याचिका दाखल झाली. अँटी करप्शन मुव्हमेंट संस्थेकडून ही याचिका दाखल करण्यात आली. विशेष न्यायालयाने या प्रकरणाच्या दिलेल्या सुनावणीला या याचिकेकडून आव्हान देण्यात आलं. मात्र याचिकाकर्त्यांची बाजू मांडणाऱ्या वकिलांचं नाव पाहून न्यायमूर्ती अभय ओक यांचा चांगलाच संताप झाला. त्यांनी भर कोर्टातच संबंधित वकील महोदयांना सुनावलं. वकील एन सुब्रमण्यम यांनी ही याचिका दाखल केली होती, पण या प्रकरणातील आरोपी क्रमांक अठरा तर्फेही सुब्रमण्यम हेच युक्तिवाद करत होते. त्यावरून न्यायालयाने संबंधित वकिलांना चांगलंच फैलावर धरलं. सदर याचिका वकील एन सुब्रमण्यम यांनी सादर केली, पण आपणच आरोपी क्रमांक अठरा तर्फे युक्तिवाद करत असल्याचंही त्यांनी मान्य केलं. पण ही याचिका सादर करणारे वकीलच आरोपीचीही बाजू मांडत असल्यामुळे सदर याचिकाच रद्द ठरते. त्यामुळे ही याचिका आम्ही फेटाळत आहोत. आम्ही निर्देश देतो की या आदेशाची प्रत तमिळनाडूच्या बार काउन्सिलच्या सचिवांना पाठवली जावी आणि त्यावर योग्य ती कारवाई करावी, असं न्यायमूर्ती अभय ओक यांनी नमूद केलं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.